सर्वांना नमस्कार. प्रत्येक मनुष्य जीवन जगतो, पण जीवन जगण्याची काही कला आहेत, काही प्रकार आहेत, काही विशेषता आहेत. जीवन प्रत्येक जण जगतो हो, पशु प्राणीसुद्धा जीवन जगतोय, पण जीवन जगत असताना आदर्श जीवन सुद्धा असतो. मग नेमकं आदर्श जीवन जगण्यासाठी काय करावं लागतं याबद्दल आज सुंदरशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून खास तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहेत. नक्कीच तुम्हाला आवडणार आहेत. आवडलं असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना मात्र शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया आदर्श जीवन जगण्यासाठी काय काय आवश्यकता असते, कशाची आवश्यकता असते. सर्वात प्रथम चूक झाली तर आपली चूक मान्य करायला शिका. त्यानंतर समोरच्याचे मत विचारात घ्या. त्यानंतर चांगल्या कामाची स्तुती करा. आभार मानायला अजिबात विसरू नका. मी ऐवजी आपण शब्द प्रयोग करा. सतत हसतमुख राहा. दुसऱ्यातील चांगले गुण ओळखा. कुणाच्याही व्यंगावर हसू नका. स्वतःची कुवत व ताकद ओळखा. टीका तक्रार यात वेळ घालवू नका. कृती पूर्व विचार करा. कृतीपूर्व विचार करा. लोकांच्या खांद्यावर अपयश लाटू नका. लोकांच्या खांद्यावर अपयश लादू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. मैत्री भावना कायम मनी राहू द्या. नेहमी सत्याची कास धरा. इतरांना चांगली वागणूक द्या. विचार करून बोला. सुखाचा गुणाकार व दुःखाचा भागाकार करा. वाहन चालवताना स्वतःची काळजी घ्या व फाजील आत्मविश्वास टाळा. कामापुरती मैत्री ठेवून खरी मैत्री गमावू नका. कुटुंब टिकवणे का महत्वाचे हे सुद्धा आपण जाणलं पाहिजे. आज परत एकदा नकळत मुंगी तळ्यात पडली. त्याला वाचवण्यासाठी झाडाचं पान आणि कबुतराची वाट पाहू लागली. मीच का स्वतः तिला वाचवावे? कबुतराचा अहंकार आडा. झाडावर बसून असहाय मुंगीला मारताना असहाय मुंगीला मरताना पाहू लागला. कबुतराने मदत करावी म्हणून मुंगी जीवाचा आतंकाने ओरडली. कबूतर आपल्याच विचारात मशगूल. मुंगी असहायतेमुळे गतप्राण झाली. कबूतर आपल्याच गर्वात गढून गेला. पारधी येणार हेच विसरून गेलं. पारध्यानेही याच संधीचा फायदा घेतला, कारण प्रत्येक वेळेला निशाणा साधल्यावर मुंगी पायाला चावायची आणि निशाणा चुकवायचा, म्हणून मुंगीच्या अनुपस्थितीत डाव साधला. कबूतर आणि मुंगी दुर्दैवीपणाने गेले. झाड मात्र त्या दिवशी खूप रडले. मुंगी कबूतर मेल्याचं दुःख होतच, पण त्याहूनही परोपकाराची भावना मेल्याचं होतं. मित्रांनो, कोणाला कोणाची कधीही गरज किंवा मदत लागते. अहंकार नाशाकडे नेतो, तर सेवा ही आनंदी जीवनाचे सार्थक. सर्वांशी प्रेमाने वागा व सर्वांकडून प्रेम मिळवा. हा जन्म पुन्हा नाही. विनाकारण कोणाला त्रास देऊ नका.
आज वेळ व आपला रुबाब आहे म्हणून कोणाचे नुकसान होईल असे वागू नका. आपल्या सत्तेचा गैरवापर करू नका. निसर्गाने आपल्या शरीराची रचनाच अशी केलेली आहे की आपण स्वतःची पाठही थोपाटू शकत आणि स्वतःला लातही मारू शकत. म्हणूनच माणसाच्या जीवनात हितचिंतकाची आणि निंदकाची आवश्यकता. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली अन वेळेला तुमचा आरसा, कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत. बोलायच्या आधी ऐकायला शिका, खर्च करायच्या आधी कमवायला शिका, लिहायच्या आधी विचार करायला शिका, हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलच्या अगोदर रबर संपून जाईल आणि रबराला एवढाही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागद फाटून. जीवन जगताना संगत हे खूप महत्त्वाचे. वय व पैसा याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच मृत्यूनंतरचं हेच कट. पत्नी दरवाजापर्यंत, समाज स्मशानापर्यंत, पुत्र अग्निदानापर्यंत, फक्त आणि फक्त कर्म शेवटपर्यंत. जिच्या उदरात जन्म होतो ती माता आणि जिच्या उदरात अस्त होतो ती माती, यातील वेलांटीचा फरक म्हणजेच माणसाचा जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवलं, शिक्षण दुसऱ्यांनी दिलं, रोजगार दुसऱ्यांनी दिला, इज्जत दुसऱ्यांनी दिली, पहिली आणि शेवटची आंघोळ सुद्धा दुसरेच घालणार, मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन. तरी देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व हे सांगणं मात्र कठीणच आहे. क इतकं नशीबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना धन इतकं दर धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. ती विचित्र आहे ना, माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं आणि माणसाचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखवलं की डोळ्यातून पाणी. चांगले मेसेज नेहमी जास्तीत जास्त शेअर करा, मनाला खूप वेगळा आनंद मिळते. खूपच सुंदर माहिती ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल, तुम्ही मित्रांना पण शेअर करा, त्यांना पण नक्कीच आवडणार आहे. कारण हे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, या जीवनाला सुंदर रूप देण्यासाठी आपण स्वतः जबाबदार असतो. मग आदर्श जीवन जगायचं कसं हा सर्वांचा एक प्रश्न. तर आदर्श जीवन जगण्यासाठी ही माहिती पुरेसे असतील असं मला वाटते. म्हणून तुम्ही सुद्धा या सर्व माहितीचा पुरेपूर वापर करा आपल्या जीवनात आणि आदर्श जीवन जगा. तसेच दुसऱ्यांनाही जगण्यासाठी अवश्य मदत करा. तर मित्र हो, भेटूया पुढील एका सुंदरशा व्हिडिओच्या माध्यमातून एका नवीन माहितीसोबत. तुम्हा सर्वांना माझा.